कोट्यावधी भाविकांचं बलस्थान असणाऱ्या प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव उद्या जगभरामध्ये साजरा केला जाणार आहे. त्यानिमित्ताने म्हणजे राम नवमीच्या पूर्वसंध्येला आज आपण आलेलो आहोत वडाळा इथल्या राम मंदिर इथे. या मंदिरामध्ये तयारी कशा प्रकारे सुरू आहे, भक्तगणांच्या भावना नेमक्या काय आहेत, हेच आपण आता जाणून घेणार आहोत. चला तर मग, आपल्यासोबत आहेत वडाळ्याच्या राम मंदिराचे उपाध्यक्ष अनंत पैजी. अनंत पैजी, आपलं MahaMTB मध्ये खूप खूप स्वागत सर. अ, मला असं विचारायचं होतं की राम जन्मोत्सवाची आपली तयारी आता कशी सुरू आहे?
अ, राम जन्म उत्सवाचं हे आमचं एकसष्टावं वर्ष आहे. अ, साठ वर्ष जुनं देऊळ आहे आमचं हे आणि हे आमच्या गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाच्या अंडर येतं, ज्याची हिस्ट्री म्हणजे इतिहास पाचशे पन्नास वर्षांचा आहे. ते पाचशे पन्नास वर्षापूर्वी अ, आमचा मठ मठाची स्थापना झाली आणि ह्या वर्षी पाचशे पन्नासावा वर्षाचा मो उत्सव सोहळा मोठ्या प्रमाणावर आहे पर्तगाळीला आमच्या. त्याचा रामनाम जपाचा तुम्ही हॉलमध्ये प- हे पाहिला असेल, जो एक वर्षापासून सुरू आहे. लास्ट इयर रामनवमीला आमच्या गुरुस्वाम्यांनी अ, त्याचा उपदेश देऊन तो रामनाम अ, रामनाम चांटिंग म्हणजे रामनाम जपाचा जपाला सुरुवात केली होती. पाचशे पन्नास दिवसासाठी हा प्रोग्राम आहे त्याचा, ते त्याची अजूनही चालू आहे. ऑक्टोबर सतरा किंवा अठरा पर्यंत हा चालू असेल प्रोग्राम आणि तिथे पाचशे पन्नास दिवस पूर्ण होतील, तो कंप्लीट होईल.
एक साधारण या अ, सगळ्या उपक्रमाला प्रतिसाद कसा लाभलाय आपल्याला?
राम मंदिराची ख्याती अशी आहे, तुम्हाला माहितीच आहे की हे मंदिर जे आहे वडाळाचं राम मंदिर Maharashtra चे अयोध्या म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे त्याच्या ख्यातीबद्दल मी काही सांगण्यासारखं काहीच नाही आहे. हे अ, भारतामध्ये म्हणा तुम्ही, Maharashtra मध्ये विशेषतः खूप प्रसिद्ध आहे मंदिर. त्यामुळे त्यासाठी आम्हाला वेगळी अशी मार्केटिंग स्ट्रॅटेजी काही अप्लाय करायला लागत नाही. आमच्या लोकांच्या सगळ्यांच्या भावना, श्रद्धा, भक्ती सगळ्या त्याच्यावरती ते सगळं प्रूव्ह होतं.
राम जन्मोत्सवाच्या निमित्ताने येणाऱ्या सगळ्या भाविकांना आपण अ, काय संदेश देऊ इच्छिता?
स्पेसिफिक असं काही मी सांगू शकत नाही, कारण मग धार्मिक भावना आणि या परत त्या विषयात होतोय. पण सध्या हिंदुत्वाबद्दल जे काही आजूबाजूला चालू आहे त्या अनुषंगाने मी सांगेन की Hindu धर्म समभाव आपण जो म्हणतो, सर्व Sanatan धर्म जे म्हणतो आपण, ते सगळ्यांनी पाळावं आणि आपल्या देशाला देशाचं नाव लौकिक वाढवावं एवढी अपेक्षा लोकांकडे करू शकतो.
मंदिरामध्ये चहूबाजूला फुलांची आरस आपल्याला बघायला मिळते. दिवसभरात शेकडो भाविक देवाच्या दर्शनासाठी इथे उपस्थित असतात. मंदिरातला हा दैनंदिन व्यवहार सांभाळत मोठ्या उत्सवाची तयारी इथे सुरू असते. अनेक भाविक इथे रामनामाचा जप करत भगवंताच्या भक्तीमध्ये तल्लीन होतात.
रामनवमीच्या पूर्वसंध्येला भक्तीचा आणि श्रमाचा एक अभूतपूर्व संगम आपल्याला बघायला मिळाला. भगवंताच्या दर्शनासाठी लोक येत होती, जात होती, पण वातावरणातलं चैतन्य तसूभरही कमी झालं नाही. ही साक्ष आहे माणसाच्या अंतरंगातील खऱ्या श्रद्धेची. कॅमेरामॅन राहुल दुलपसह मुकुल आव्हाड, MahaMTB, Mumbai.